काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले नाशिक दौऱ्यावर आहेत. त्याच दरम्यान मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने नाना पटोले यांचा ताफा अडवत निवेदन देऊन मराठा आरक्षणबाबत आपली व आपल्या पक्षाची भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने करण्यात आली.
मराठा आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेतात. ते काय म्हणतात, मराठा समाजाला 50% आरक्षण देता येणार नाही. पण सत्ताधाऱ्यांनी यांचं मिलीभगत आहे का दोघांची, की तुम्ही आम्हाला असं सांगा, आम्ही तुम्हाला देत नाही. सत्ताधाऱ्यांना आम्हाला जाब विचारायचा आहे. याच्यासाठी आपल्या विरोधी पक्ष नेत्यांनी इथं मीडिया समोर भूमिका स्पष्ट करा की काँग्रेसची भूमिका आहे 50%च्या आत मराठ्यांना आरक्षण द्या. विरोधी पक्ष नेत्यांना बोलवा, त्यांना भूमिका, आज मुख्यमंत्री आहे, आम्हाला त्यांना जाब विचारायचा आहे, कारण ते काय सांगतात, विरोधकांची भूमिका नाही, म्हणून आपण आपली भूमिका या ठिकाणी त्यांना स्पष्ट करायला सांगा.
मराठा समाजाचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.